नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महान संत स्वामी समर्थ यांची एक प्रेरणादायक कथा. जन्म आणि बालपण. 1. स्वामी समर्थांचा जन्म कोकणातील मालवण परिसरात झाला. लहानपणापासूनच त्यांचा मन लोकांच्या सेवा आणि भक्तीत रमलेला होता. बालपणापासूनच त्यांना धर्म, साधेपणा आणि भक्तीची शिकवण मिळाली. 2. समाजातील उपदेश. स्वामी समर्थ लोकांना सांगायचे की भक्ती, सेवा आणि संयम यामध्येच जीवनाचा खरा आनंद आहे. त्यांनी गरीब आणि दुःखी लोकांना मदत केली, अंधश्रद्धा दूर केली आणि समाजाला धर्माचा मार्ग दाखवला. 3. भटकंती व चमत्कार. स्वामी समर्थ अनेक ठिकाणी भटकले, जिथे लोकांचे दुःख त्रास दूर केले आणि रोग बरा केले. त्यांचे चमत्कार लोकांच्या मनात श्रद्धा आणि विश्वास वाढवत होते. 4. भक्तीचे महत्त्व. त्यांनी नेहमी सांगितले, सर्वांमध्ये देव आहे, भक्तीमुळे त्याचा अनुभव येतो. भक्तीमुळे मन शांत राहते, आत्मविश्वास वाढतो आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. 5. शिष्य आणि शिकवण. स्वामी समर्थांनी अनेक शिष्यांना मार्गदर्शन केले. त्यांच्या शिकवणीत तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत: भक्ती, सेवा आणि संयम. या तीन गोष्टी पालन केल्यास जीवन आनंदी आणि समृद्ध होते. 6. उपसंहार आणि संदेश. स्वामी समर्थ म्हणायचे, भक्ती, श्रद्धा आणि सेवा या तीन गोष्टी जीवनात कायम ठेवल्या तर आनंद आणि शांती मिळते. जगातील प्रत्येक व्यक्ती या शिकवणीपासून प्रेरणा घेऊ शकतो. जय स्वामी समर्थ. भक्ती, श्रद्धा आणि सेवा तुमच्या जीवनात शांती, आनंद आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन येवो. असेच स्वामींच्या बद्दल प्रेरणादायी कथा जाणून घ्यायच्या असतील तर लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.